मस्त जगा, तुलना करू नका. मृत्यूपूर्वी pratiksha patil यांनी लिहिलेल्या भावनिक पोस्टनं अनेकांना अश्रू अनावर. आज माझ्याकडे काही नाहीये. गाडी आहे, बंगला आहे, पती क्लास 1 अधिकारी आहे. मात्र आज कोणाचा कोणता दिवस शेवटचा असेल हे सांगता येत नाही. त्यामुळं मैत्रिणीनो, मस्त जगा, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा, तुलना करू नका. मृत्यूपूर्वी काही तास अगोदर समाज माध्यमांवर लिहिलेली ही भावनिक पोस्ट आहे 28 वर्षीय pratiksha samadhan patil यांची. 27 रोजी या विवाहितेचा कर्करोगानं दुर्दैवी अंत झाला. गेल्या वर्षभरापासून त्यांचा कर्करोगाशी लढा सुरू होता. वडील मनोज आत्माराम patil हे ग.स. पतसंस्थेचे माजी अध्यक्ष. pratiksha यांचं शिक्षण MA D.Ed होतं. कुसुंबा तालुका जळगाव येथील प्राथमिक शाळेत त्या मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत होत्या. मृत्यूपूर्वी महिलांना उद्देशून लिहिलेली त्यांची ही भावनिक पोस्ट जिल्ह्यात सर्वत्र व्हायरल झाली. समाज माध्यमांवरील त्यांच्या पोस्टनं अनेकांच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या. pratiksha samadhan patil यांचा विवाह वयाच्या 24व्या वर्षी यावल वन विभागातील वनाधिकारी समाधान patil यांच्याशी झाला. ते जळगाव येथेच वास्तव्यास होते. सुरुवातीला जिभेवर फोड आल्यानंतर pratiksha यांनी त्यावर उपचार केले. 3 महिने उपचार सुरूच होते. मात्र यानंतर जिभेला गाठ झाली. तपासणी दरम्यान गाठ कर्करोगाची असल्याचं निदान झाल्यानं अवघं कुटुंब सुन्न झालं. जीवघेण्या आजारालाही त्या सामोरं गेल्या. 20 दिवसांपूर्वी त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली. यात त्यांची जीभ काढण्यात आली. त्यांचं वजन 10 किलोनं कमी झालं. आपल्याला आता बोलता येणार नाही याचं दुःखही त्यांनी आपल्या पोस्टमध्ये व्यक्त केलं. शस्त्रक्रियेनंतर अवघ्या 20 दिवसानंतर शेवटी मृत्यूनं त्यांना गाठलं. माझ्या प्रिय सर्व मैत्रिणी, मला जिभेला छाले झालेत. जवळपास 3 महिने ते गेलेच नाही. मी डॉक्टर बदलत राहिले. नंतर जिभेला तिथं गाठ तयार झाली आणि ती गाठ होती कॅन्सरची. हो, मलाच. 8 फेब्रुवारीला माझं ऑपरेशन झालं. रेडिएशन थेरपी, फिजिओथेरपी, केमोथेरपी असं सगळं 4 महिने चाललं. आता मी घरी आहे आणि व्यवस्थित आहे. वजन 10 किलोनं कमी झालं. ट्रीटमेंट सुरू असताना तर खूप त्रास झालाच, पण ते जाऊ द्या. सगळ्यात जास्त नुकसान हे झालं की मला आता आधीसारखं बोलता येणार नाही, कारण जीभच कापली. दुसरा पर्याय नसतो. खूप रडली, खूप पश्चाताप झाला, पण काहीच उपयोग नव्हता. मी वाचली हेच घरच्यांना महत्त्वाचं होतं. हे सगळं मी याकरता सांगते की माझ्याकडं काही नाहीये. गाडी, बंगला, सोनं, नवरा क्लास 1 अधिकारी आहे, सगळं सगळं आहे. पण मी नसते आज तर याचा उपयोग काय?
आपण स्वतःकडेच दुर्लक्ष करतो. मुलींना, बायकांना सवय असते कंपॅरिझन करायचं, ही छान दिसते, ही श्रीमंत, ही गोरी, मी जाड, ही फिरायला जाते, असे कपडे घालते, माझी सासू अशीच आहे, खूप असतं आपल्याकडे. पण मृत्यूच्या दारातून जो परत येतो ना, त्याला जीवनाची किंमत कळते. तेव्हा सगळ्यांनी आपल्याकडे असलेल्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा, जीवन जगा. आजकाल कोणाचा कोणता दिवस शेवटचा असेल सांगता येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण काय खातोय याकडे लक्ष द्या. आपल्या पोस्टमध्ये त्या पुढे लिहितात, मैत्रिणीनो, आपण सगळ्यांकडे लक्ष देतो आणि स्वतःकडे दुर्लक्ष करतो. आयुष्यात सगळे समोर असताना प्रकृती चांगली असेल तरच आपण त्याचा आनंद घेऊ शकतो. पण मृत्यूच्या दारातून जो परत येतो ना, त्याला जीवनाची किंमत कळते. तेव्हा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा, जीवन जगा, असा संदेश देणाऱ्या pratiksha यांच्या सकारात्मकतेची उजेडवातच मृत्यूनं विझवून टाकले.
Loknayak News.